गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
गेली अनेक वर्ष कुपेकर साहेब गेल्यापासून दोन हजार बारा पासून एक प्रथा आहे की माझ्याकडून या विभागातल्या चंदगड गडहिंग्लज आसऱ्यामध्ये जे माझे सर्व कुपेकर साहेबांवर प्रेम करणारे जे असंख्य कार्यकर्ते आहेत, जे भाऊ म्हणून खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत, त्या सर्वांच्या बद्दल एक कृतज्ञता म्हणून दरवर्षी एक प्रेमाचा धागा मी त्यांना पाठवत असते. कोरोनाचा मला वाटतं एक दोन वर्षाचा काळ सोडला तर नित्य नैमानं ही राखी माझी त्यांच्यापर्यंत पोहोचत असते.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है,
आणि कर्तव्य याचा योग्य सांगाड घातला तर विकास व्हायला, प्रगती व्हायला सगळ्यांची वेळ लागणार नाही. हेच मी या राखी बांधण्याच्या निमित्तानं ताईसाहेबांना सांगतो.
एक हजारों में मेरी,
पिढी एकत्र काम करणारे.
हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है.
मला खरं तर दोन बहिणी मी मानतो. एक बहीण ती सुमित्रा काशाप्पा गोटुरी आणि दुसरी बहीण म्हणजे म्हणजे नंदाताई आहे असं मी मानतो. ताईसाहेब, तुम्ही आज आम्हाला राखी बांधला, इथं सगळ्या उपस्थितांना राखी बांधला. ताईसाहेब, तुमच्या या आरतीच्या ओवाळणीमध्ये मला असं सांगायचं आहे, ज्या दिवशी महाभारतामध्ये चौदाव्या दिवसाचं युद्ध चालू होतं त्या दिवशी एका बाजूला अतिमहारथी कर्ण होता, दुसऱ्या बाजूला श्रीकृष्ण आणि अर्जुन होते. अर्जुनाने कर्णाच्या रथावर बाण मारायचे, त्यावेळेस कर्णाचं रथ जे ते हजार फुटानं मागं जायचं. कर्ण ज्या वेळेला अर्जुनाच्या रथावर बाण मारायचे त्यावेळेला फक्त एक दोन फुटानं मागं जायचं. अर्जुन त्या श्रीकृष्णांना विचारतो, मी मारलेल्या बाणाला हजार फुटानं मागं जाते, कर्णानं मारलेल्या बाणानं फक्त एक दोन फुटानं माझं रथ मागं जाते. या प्रश्नावर त्या कृष्ण श्रीकृष्णांनी उत्तर दिलं, तुझ्या रथावर कोण सारथी म्हणून बसले त्याचा पहिल्यांदा विचार कर. या सृष्टीचा निर्माता जो आहे त्या तुझ्या रथावर बसलेला आहे. एवढं असताना सुद्धा दोन फुटानं तरी मागं सरण्याचं त्याची ताकद आहे, त्यामुळे त्या-, त्याचा गुणगान मी केलेला आहे. नंदाताई, इथून पुढचं जे संघर्ष आहे या संघर्षामध्ये आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. जे काही येणारे संकट असेल किंवा सामना करायचा असेल, हजार फुटानं जरी आपण ढकलू नाही शकलो, दोन फुटानं तरी या ठिकाणी आम्ही नक्कीच मागं ढकलू या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
पण बराच माझ्या या बंधूंचा फोन आला की त्यांच्यापर्यंत राखी पोचलेली नाही आहे आणि ते सर्वजण मी इथं गडहिंग्लजला आहे, इथं जमा झाले की आज ताईंच्याकडून मला राखी बांधून घ्यायची आहे. खरोखर माझं भाग्य आहे की असे सर्व भाऊ माझ्या पाठीशी आज उभे आहेत आणि आज या सर्व भावांना मी मनापासून त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या सुखासाठी, त्यांच्या उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा देते.
सारी उम्र हमें संग रहना है.
आता आमदार करायलाच लागणार.
मी नाही, तुम्ही ज्या धडाडीनं इथं लढताय आणि म्हणूनच आज तसंच आपण इथून पुढे सगळे मिळून काम करूया.
जबाबदारी आमच्या मनाने घेतलेली आहे. होय.
जी जबाबदारी तुमचे नेते टाकतील, जी जबाबदारी आमचे नेते टाकतील, ती सगळी आपण एकत्रितपणे पार पाडूया.
शंभर टक्के, शंभर टक्के पूर्ण करू.
फूलों का तारों का सबका कहना है.
भाऊ कदाचित दिला नाही, पण माझे वडील नेहमी म्हणायचे की आंधळ्याच्या गायी देव राखतोय आणि खरोखर आज एक नाही तर हजारो भाऊ मला मिळाले.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.